आपण प्रेस जेलरोड पोलिसांनी दोन गुन्हे केले उघडकीस आरोपींना अटक मुद्देमाल जप्त सोलापूर शहरातील जेलरोड पोलीस ठाण्याच्या पथकाने नऊ मोटरसायकली चोरणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे आयन उर्फ बडा सैफुल मुच्छाले आणि आसिफ हुसेन बडेपीर या दोघांना अटक केली आहे हे दोघेही सोलापुरातील मुस्लिम पाचशापेठ येथे राहत होते यामध्ये मोटरसायकलमध्ये विविध कंपनीच्या दुचाकींचा समावेश असून याची किंमत तीन लाख साठ हजार रुपये आहे ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कवाडे सहायक आयुक्त पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या पथकाने केले तसेच याच हद्दीत अवैधरित्या विदेशी मद्य विक्री करणारा सिद्धाराम खजुरगे याला देखील जेल रोड पोलिसांनी अटक केली आहे त्याच्याकडून एक वॅगन कारसह सुमारे सव्वा तीन लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे थँक्यू हां जेलोड पुलिस जेलोड पुलिसच्या गुलीपत्रकामार्फत दोन रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडून एकूण नऊ मोटरसायकली जप्त करण्यात आलेले आहेत हे दोन्ही गुन्हेगार इतके दिवस अठरा वर्ष पूर्ण नसल्यामुळे जुवेन होते त्यांना या अगोदरसुद्धा पकडण्यात आलं होतं या अगोदर गाड्यांचे स्पेअर पार्ट्स विकताना पकडण्यात आलं होतं त्यावरून चोरीच्या गुन्ह्यात ते आरोपी होते परंतु आता त्यांना काही दिवसापूर्वी अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि गोपनीय बातमीच्या मार्फतीने त्यांना पकडून त्यांच्याकडून एकूण नऊ मोटरसायकली जेलरोड रोड यांच्या हद्दीतल्या चोरी गेलेल्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत आणि अजूनही त्यांच्याकडून काही मोटरसायकली जप्त होण्याची शक्यता या समेत दुसरं काय गुन्हा मद्य विक्रीचा हो मोठ्या प्रमाणावर मद्यसाठा याची तस्करी करण्यासाठी घेऊन जात असताना जेलरोडच्या गुन्हे शकांनी रेड केल्यावरून एक देशी आणि विदेशी दोन्ही प्रकारची दारू त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आली गुन्हे पोलीस स्टेशन जेल रोड यांच्या मार्फतीने एका गुप्त बातमीदाराची बातमीच्या अनुषंगाने वर्कआउट करून एक दारू पकडण्यात आलेली आहे यामध्ये प्रामुख्याने सर्व विदेशी दारू जी तस्करी करून घेऊन जात गेली जात होती ज्यामध्ये एकूण तीन लाख एकतीस हजार रुपये किमतीची विदेशी दारू आणि ती वाहन करणारं वाहन त्याचबरोबर त्या तस्करी करणारा जो प्रमुख आरोपी आहे त्यालासुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे बनावट आहे का तसे आहे